अरे मला ती वीग वाटता माका घातल्यासारखी.
ए चिडला.
बापरे बापरे बापरे.
हे बघ.
बघ.
बाबा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचं प्रथमेश. तर स्वागत आहे तुमचं आम्ही मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज विषय असो हा की गंगान फोन केलेला आहे सकाळी सकाळी की जाऊचा माका ओरशीत कपडे घेऊसाठी. तर कपडे घेऊसाठी मी म्हटलं कपडे घेऊसाठी ओरशीत ओरशीत तर महाग गावता सगळा. पण आता करायचा काय, आता माझो कॅमेरामन कॅमेरामन भाऊ सागर तो हा माझ्या बरोबर तेका घेऊन जातले बरोबर. आणि आज रविवारचो बाजार हा, तर त्यांचो विचार माका वाटलो की त्यांचो जे काय कपडे वगैरे घेऊचे होते ते सगळे माका वाटता बाजारातच घेऊचे होते. त्यामुळे आता जातो आम्ही. चला बघूया आज रविवारच्या बाजारात काय काय असतं आता. चला मित्रांनो, मी इलाय आता गाडीकडे. गाडी नेवची आहे ही आमची सेंचुरो महिंद्रा. आणि ह्यो आमचो हा कॅमेरामन बरोबर रेनकोट घडी करता. माझी घडी मारे व्यवस्थित. मित्रांनो, मी आता येऊन पोचलोय आमच्या गण्या शेठच्या दुकानात. एक मित्र होतो मित्रांनो, हा आमचा गण्या शेठचा दुकान.
हे पण घेतलं कशा घेतलं कशा मामाकडे ठेवूया आता.
सागरा काय मामाकडे ठेवचा लागताला. घे रेनकोट बाबा, पावसाचो काय भरवसो नाही.
ए भांडतास काय?
आम्ही आता इलो आमच्या गंगाच्या घराकडे. गंगा म्हणजे माझे आजोबा, त्यांका आम्ही गंगा म्हणतो. त्याची स्टोरी तुमका सांगूची होती, नंतर सांगते पुढच्या व्हिडिओत.
राजू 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 तुझ्या मी आज काय जग जिंकू शकतोय.
काय रे, काय काय रे,
नितीन काय हे बघ रे, खाना नाही.
काय काय माझी भीती दाखवतात काय? अरे मोठे कोण भियानत नाही, पण बारकी पोरा भियतात माका. आणि योग सांगले नाही खरा, पण बघूया यांची तयारी झाली आहे का नाही. वा हे बघ, हे अजून उघडे बंब फिरतात, देवाक बती लावतात. वाजले किती? सांगले अकरा वाजता येतले म्हणा.
हो अकरा नाही वाजले.
अकरा वाजन गेले.
होय वाजन गेले, बारा वाजत गेले.
हे दाखव घड्या, दाखव घड्या दाखव. किती वाजले, किती वाजले?
अकरा पंचवीस झाले.
हा, साडे अकरा झाले मित्रांनो. अजून यांची तयारी नाही. अजून माका सांगले लवकर येऊ, पण आता हे अजून बत्ती लावतात. आणि ह्यो आमचो बुंडरो बुंडो शेठ फिरता त्याच्या मर्सडीज, मर्सडीज ना बेनेली टी एन टी. आणि बघता सॉरी मित्रांनो, तो काय लोचा माका अजूनपर्यंत माहिती नाही या जुन्या टीव्हींचो. असाच होता, असाच म्हणजे हे फक्त बॉक्स टीव्हींसाठीच असा होता. एल ई डी स्क्रीनला असा होता नाही ना, असं नाही होत. एल ई डी स्क्रीनला असं नाही कॅमेऱ्यासाठी चेक करत, बॉक्स स्क्रीनलाच होता असा. कसा तर माका पण नाही अजून माहिती, इतको का मी सायंटिस्ट नाही, त्याच्यामुळे त्या कोणतरी तुमका एखाद्या माहिती असला तर नक्की कमेंट करा असा कशा होता ता. तर तुमका आणखी एक गोष्ट दाखवतोय. या झोपला अजून गो, वाजले किती अजून झोपा.
ए राशी रुसला, राशी रुसला.
राशी रुसला,
रा- नाही, राशी रुसला कसा असू शकता?
राशी रुसला नाही, राशी झोपला. गो संध्याकाळी जायचा ना पिरा, नेवचाय ना.
या.
उठ उठ आत्ताच्या आत्ता उठ.
ए तुझी दीदी अशी काय करता रे?
ए कधी झोपला, परत जाऊन झोपला या.
दीदी राग. ए मग तू अरे काल त्याच्या जागी याच्या जागी तो होतो, इतकंच फरक हा.
हा
आज ह्या असा आदला बदली करली.
उठ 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 गो, संध्याकाळी मी जावतोय ना, नाही तर नको ना.
अरे आउट आहे तस.
अरे मला ती वीग वाटता माका घातल्यासारखी. ओ बापरे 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 बापरे, अरे बापरे.
ए चिडला. भाई अरे बापरे.
ए राशी रागली, राशी रागावली, राशी रागावली.
मी नाही नाही अ, कोण बोलतात तो आमचा माणूस तरी बरा, असं डावली मारत नाही. हे बघ.
तो बघ बापरे.
दिमाग खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
कवायला कवायला बारक्या कवायला. आज काय झालं माहिती मित्रांनो, तुमका सांगतोय. बस मस्तपैकी सांगा की आज प्लॅन ठरलेलो आमचो की म्हटलं असंच बारकी पोरं आहोत त्यांका आपलं संध्याकाळी म्हटलं घेऊन जाऊया. अरे अरे
ए अबो भू दिला, अ, भू दिला, अ, भू दिला.
मित्रांनो काय आला की संध्याकाळी आज म्हटलं प्लॅन ठरलेलो की या दोघांक काय घ्यायचा आणि काहीतरी असाच फिरवून आणायचा.
ग- ग- घरात येऊचा आला.
तो बारको बिचारो माका घाबरत असता रोज रोज.
ए बाबा, ए, ए, ए,
ए काय काय
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
काय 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 कसली भांडणं चालली हो
ए, वाचव रे निखिल. ए कुळावला काय हा?
मित्रांनो, ह्याची भांडणं जरा जोरात चालू आहे, आपण नंतर भेटाया.
अरे बाबा, ए वादळ बघ गावात गाडी उडान जाईल.
रे मित्रांनो काय वादळ बघा मित्रांनो, बापरे. गाडी उडान तर काय बघ सगळा हलता, काय वादळ इला बघ, बापरे. मित्रांनो अजून अजून भांडणं चालू आहे.
अरे खुळे, अगो खुळा काय उठत पण नाही बघ.
अरे ए शा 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 अरे
अरे खुळे कपडे काढूक बोलले ना. अरे खुळा काय डावकुरा. अरे लात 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 मारत लात मारत.
कसले लाते मारता बापरे. एका घेऊन चाललो आता. ए खंय घेऊन जाता? ए टॅक्सी देखा.
आणि जा कपडे काढून घाल. ऐक ना नाही जा तू जा.
मित्रांनो, तुमका एक खूप मोठी मजा दाखवतोय सागर, आमचो कॅमेरामन आणि स्वस्तातलो राजपाल यादव. त्याला त्याला एक नवीन बाईक घेतलेला दाखवतोय तुमका. काय रॉक करता माहिती त्या बाईक वर बघा.
Two thousand C C David पुत्र बाईक.
गाइस धूम मचाएंगे, ऐसे कूदा देंगे,
कडे सून.
पायरे मोड़ते हुए जाएंगे, पायरे ऐसे एक दोन तीन.
मित्रांनो, मी आता येऊन पोचलोय कोटरा उरस. हय आजोबांका एक अगरबत्तीचं दुकान होता शॉप, त्याच्यात नेवचा होता त्यांका, कारण त्यांका अगरबत्तीची लय आवड, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ट्राय करून बघूची. तर त्याच्यासाठी ह्या दुकानात दिलाय शिवारी अगरबत्ती म्हणून आहे कोटरामध्ये, नक्की येवा बघा. कोटरामध्ये. तू काय करता तुला मग काय का बघत नुसतं वास. अगरबत्तींचा सिलेक्शन करूक गेले पण त्यांका एक पण अगरबत्ती थंयची आवडली नाही. एवढ्या अगरबत्ती असून सुद्धा त्यांका एक अगरबत्ती मित्रांनो आवडली नाही. त्यांची पसंतच काय वेगळी आहे. त्याच्या मागे काहीतरी आईन काय कोणीतरी आणलेले शंभर रुपयाचे चार पाकिटं काहीतरी, ती बघूसाठी गेले ते, ते गावतात काय. आता ऊन वगैरे मस्त पडला, पाऊस वगैरे गेला, पाऊस असलो काय जाम कंटाळा आता बाईकने जाऊ. आधारस्तंभ आमच्या गंगाचे, आमचो कॅमेरामन पण ह्योच हा आणि स्वस्तातलो राजपाल यादव सुद्धा. हात धरून धरून जावचं लागतं मित्रांनो, कारण त्यांचा आता वय झाला त्याच्यामुळे त्यांका तेवढा झेपत नाही. फायनली मित्रांनो आम्ही गंगाच्या घराकडे येऊन पोचलो. कंटाळले अक्षरशः. पाऊस ना असो मध्ये कंटाळा देताना. आता ह्या टी शर्ट घातले, माझा टी शर्ट नाही, सागराचा टी शर्ट हा. गाडी घालता माका घाण लागली म्हणून, कारण मित्रांनो रेनकोट असो कधी कधी आतमधनं ना जरा जराशी हे लागतं ना, त्याच्यात एकदम ब्राईट टी शर्ट हा, त्याच्यामुळे त्याका थोडी थोडी घाण लागताच, काय पर्याय नाही. आणि पाऊस पण ना असो मस्करी करताना की वायच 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 येतलो एकदम ॲट अ टाइम पडात की बाबा मोठो पड आणि नंतर जात तसा नाही. तू गाडीवर ना कधी निघालास तुम्ही ना काय बरोबर त्याच टायमाक येतलो आणि तुम्ही रेनकोट घातलाच की गायब. ही सगळीकडे तीच परिस्थिती चालू आहे. पावसाक सगळे लोक कंटाळतात, पण घरात बसल्यावर पाऊस बघूक लय मजा येता.
तर मित्रांनो आणि एक गोष्ट सांगायची अशी आहे की आज आमच्याकडे मोठो प्लॅन हा बिर्याणीचो. बिर्याणीचो प्लॅन हा, नक्की खाऊ घ्या बिर्याणी. एक मिनिट ह्या पडत राहता, पॅन्ट नुसती पडत राहता रेनकोटची. तर हा मी काय म्हणत होतो की आज मतलब बिर्याणीचो प्लॅन हा आमच्याकडे.
हा नाही,
रात्री मस्त बिर्याणी करूची हा.
तुम्ही देऊ जेवा
मामा आणि गेले बोलतोय ना मी, तुका मधी बोलायची गरज हा, मधी मधी करूची लय सवय हा. स्वस्तातलो राजपाल यादव उगाच म्हणणं नाही का. तर आज रात्री येवा तुमका दाखवेनच मी कशी, म्हणजे माझ्या आईची मात्र बिर्याणी लय स्पेशल आहे मित्रांनो. पण काय तिका चव बनवताना जबरदस्त. मी आजपर्यंत बऱ्याच ठिकाणचे असे बिर्याणी खाल्ले, कुडाळाक बिर्याणी खाल्ले, ओरसला बिर्याणी खाल्ले, पण माका तशी टेस्ट खंयच येवंक नाय. माका माझ्या आईच्या हातचीच बिर्याणी जास्त आवडता. तर तुमका पण जर टेस्ट करूची असात तर ऑर्डर करू शकतास तुम्ही, पण ती जरा मोठी ऑर्डर असात तर. आणि बघा तुमका जशी हवी असत तर मी नंबर माझो डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, तुमका जर हवी असल्यास ऑर्डर तर नक्की सांगा, नक्की करून देव. कारण मी जे कामाक जातोय तर बऱ्याच वेळा जेवणाची ऑर्डर मी घेतलेली होती, कारण माझ्या आईच्या हातचं जेवण हे आमच्या कामावरच्यांका खूप आवडतं. माझे काही काही सर आहेत ना, त्यांका तर जाम आवडतं आईच्या हातचा. ते म्हणतात की तुझ्या आईच्या हातचं जेवण असलं की आमका काही नको असता, बस तेवढा, नुसती डाळ भात जरी असली तरी ती त्यांका आवडता. तर आपण आता जातलो घराक जातोय मी, कारण माझ्या मोबाईलची बॅटरी बऱ्यापैकी डाऊन झाली आणि सकाळी चार्जिंग पण कमी केलेलं आहे मी, चार्जिंग करूक नाही होतं. हे थांबणार रे, लाईट असतली तर वांदे म्हणजे ए बाबा चार टक्के चार्जिंग आहे माझ्या मोबाईलची, जातोय बाबा.
घराकडे आधी लाईट टाका बघ, नाही तो वांदे.